इचलकरंजीतील रस्ते उकरून एक ठेकेदार विनापरवाना मुरूम नेतोय. आजवर सुमारे दोनशे डंपर मुरूम नेल्याची तक्रार करूनही कारवाई केली जात नाही. त्यामुळं महापालिका प्रशासनाच्या कारभाराबाबत संताप व्यक्त करत भाजपचे उमाकांत दाभोळे यांनी आत्मदहनाचा इशारा देत महापालिकेच्या प्रवेशद्वारात ठाण मांडलं. दरम्यान पोलिसांनी दाभोळे यांच्याकडील डिझेलची बाटली ताब्यात घेतली. त्यानंतर महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी संबंधित ठेकेदाराविरोधात गुन्हा दाखल करण्याचं आश्वासन दिल्यावर दाभोळे शांत झाले. इचलकरंजी महापालिकेच्या हद्दीत सार्वजनिक बांधकाम विभागाकडून काही ठिकाणी रस्त्यांची कामं सुरू आहेत. काम करताना उकरलेला मुरूम आणि डांबरीकरणासाठी आवश्यक खडी एका ठिकाणी ठेवली होती. एका ठेकेदारानं हा मुरूम आणि खडी परस्पर उचलून नेली. ही बाब उमाकांत दाभोळे यांच्या निदर्शनास आली आणि त्यांनी महापालिकेकडे तक्रार केली. त्यासाठी महापालिकेत पाठपुरावा केला, पण अधिकाऱ्यांकडून दुर्लक्ष होत असल्यानं संतप्त दाभोळे यांनी त्या ठेकेदाराविरोधात आत्मदहनाचा इशारा दिला. आज उमाकांत दाभोळे यांनी डिझेलची बाटली घेऊन इचलकरंजी महापालिकेच्या दारात ठाण मांडलं. याबाबत माहिती समजताच पोलीस महापालिकेत आले. त्यांनी दाभोळे यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, पण संबंधित ठेकेदारावर गुन्हा दाखल झाल्याशिवाय हलणार नाही अशी दाभोळे यांनी भूमिका घेतली. अखेर पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी तहसीलदारांशी संपर्क साधून दोषींवर कारवाई करण्याबाबत सांगितलं. त्यानंतर महापालिकेचे उपनगर अभियंता बाजी कांबळे यांनी गुन्हा दाखल करण्याचं आश्वासन दिलं आणि मग दाभोळे यांनी आंदोलन मागे घेतलं.